akola जिल्ह्याचा भविष्य जाहीरनामा तयार करण्यासाठी युवकांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सेव्ह माय व्हॅलेंटाईनचा नारा देत युवकांनी नागरिकांना, लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला अकोल्याच्या भविष्याचे जाहीरनामा ग्रीटिंग कार्ड दिले. व्हॅलेंटाईन डे पर्वावर मंगळवारी akola जिल्ह्यातील युवकांनी पुढाकार घेऊन akola जिल्हा कसा असावा यासाठी शेतकऱ्यांचा, कलाकारांचा, बेरोजगारांचा, MPSC, UPSC स्पर्धे परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा, बंद होणाऱ्या शाळांचा, शिष्यवृत्तीचा, बस सुविधेचा, महाग होणाऱ्या शिक्षणाचा, महिलांच्या असुरक्षिततेचा, शिक्षक, प्राध्यापक, पोलीस नोकर भरतीचा, शासकीय वसतिगृह आणि अभ्यासिकांचा, अंगणवाडी आणि आशा सेविकांच्या पगाराचा, आरोग्य व्यवस्थेचा, स्वच्छता आणि महिला शौचालयाचा तसेच सर्व सोयीसुविधांचा, सामान्य जनतेच्या हक्कांचा जाहीरनामा तयार केला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात आली आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रशासनाला फूल आणि जाहीरनामा ग्रीटिंग कार्ड देत व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला.
आमच्या प्रेमाचा दिवस आहे आणि प्रेमाच्या दिवशी म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आम्ही सगळे युवक एकत्रित आलो, युवकांचा संगम झाला आणि आमची शेती, शिक्षण, रोजगार, आरोग्य, वीज, पाणी, नोकऱ्या ह्या सगळ्या संकटात आहे, म्हणजे त्या संकटात अडकलेल्या आहे. हे आमचं प्रेम आहे, हे प्रेम वाचवा यासाठी आम्ही एक प्रेमाचं पत्र akola जिल्ह्यातील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तिथल्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही दिलंय आणि त्यांना सांगितलं शेती, शिक्षण, रोजगार वाचवा. आमच्या सगळ्यांची मागणी आहे की akola आमच्या स्वप्नातील तयार झाला पाहिजे. यासाठी आज सेव्ह माय व्हॅलेंटाईन युवा संगमच्या अंतर्गत आम्ही केलेला आहे.